नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आता तुमचं आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड अगदी सोप्या पद्धतीने बनणार आहे आणि प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचाराची सुविधा मिळणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या योजनेचे फायदे, अर्जाची सोपी पद्धत, ई-केवायसी कुठं करता येईल आणि शेवटी का हा कार्ड प्रत्येक कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आयुष्यमान कार्ड म्हणजे काय? आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही केंद्र आणि राज्य सरकारची महत्त्वाची योजना आहे. प्रत्येक गरीब व सर्वसामान्य कुटुंबाला मोठ्या आजारांवर मोफत उपचार मिळावेत यासाठी हा उपक्रम. आता महाराष्ट्रात 16 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट 2025 या कालावधीत मोफत ई-केवायसी मोहीम राबवली जात आहे. या योजनेचे मुख्य फायदे: प्रति कुटुंब 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार, सरकारी तसेच इम्पॅनल हॉस्पिटलमध्ये मोफत सुविधा, 1564 प्रकारच्या शस्त्रक्रिया व उपचारांचा समावेश, हार्ट ऑपरेशन, किडनी, कॅन्सर उपचार, मोठ्या आजारांवर पूर्ण खर्च योजना उचलते. शासकीय व खाजगी हॉस्पिटलमध्ये कॅशलेस ट्रीटमेंट, कार्ड दाखवल्यावर थेट उपचार, रुग्णाला बिलाची झंझट नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिरिक्त लाभ, वयोवृद्धांसाठी या विशेष सुविधा. ई-केवायसी कुठे आणि कशी करावी? ई-केवायसी प्रक्रिया अगदी सोपी आहे. आशा सेविका, स्वस्त धान्य दुकानदार, आपले सरकार केंद्र, स्वतः लाभार्थी मोबाईलद्वारे सुद्धा करू शकतो. फक्त आधार कार्डची आवश्यकता आहे. पण लक्षात ठेवा, कुटुंबातील सर्व सदस्यांचे ई-केवायसी करणे आवश्यक आहे. एकदा ई-केवायसी झाल्यावर कार्ड त्वरित डाउनलोड करता येते. यासाठी महत्त्वाच्या सूचना: आजच ई-केवायसी करा, कारण हा उपक्रम फक्त 31 ऑगस्ट 2025पर्यंतच आहे. ही मोहीम जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवली जाते. इन पॅनल हॉस्पिटलमध्ये जाण्यापूर्वी तुमचं कार्ड ॲक्टिव्ह आहे की नाही हे तपासणं महत्त्वाचं आहे. अधिक माहितीसाठी जवळचे आपले सरकार केंद्र किंवा आरोग्य केंद्राशी संपर्क साधू शकता. मित्रांनो, आयुष्यमान कार्ड म्हणजे गरीब आणि सर्वसामान्य कुटुंबासाठी एक मोठा आधार आहे. आजच तुमचं आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं ई-केवायसी पूर्ण करून घ्या आणि 5 लाख रुपयांच्या मोफत उपचाराचा लाभ निश्चित करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येकाला या योजनेचा फायदा होईल. धन्यवाद.